नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर स्वागत करतोय तुमचं Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, एक बातमी घेऊन आलेलो आहे एक जाहिराती संदर्भात. जाहिरात आहे JSPM म्हणजे जयवंत शिक्षण प्रसारक मंडळ पुणे भरती 2025 या संस्थेअंतर्गत मोठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तब्बल 77 पदांची ही असणारी भरती, ज्यामध्ये विविध सारी पदं आहेत. लिपिक आहेत, टंकलेखक आहेत, लेखा सहाय्यक आहे, शिपाई आणि यासारखे अनेक पदं यांचीही असणार आहे जाहिरात. साधारणतः अर्ज करण्याची शेवटची तारीख असणारे 20 नोव्हेंबर 2025. नक्कीच तुमच्या दृष्टिकोनातून ही एक उपयुक्त अशी फायदेशीर अशी बातमी आहे, जाहिरात आहे. जे कोणीही अर्हता धारण असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर जरूर करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सरते शेवटी जर माहिती आवडली असेल तर लाईक करायला विसरायचं नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर सरळ सेवा महानगरपालिका पदभरतीची तयारी करत असाल तर इन्फिनिटी अकॅडमीने अत्यंत दर्जेदार बॅच तुमच्यासाठी लॉन्च केली गेलेली आहे, ज्यामध्ये ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची ही असणारी बॅच, ज्यामध्ये स्क्रीनवरती दिसतायत या परिपूर्ण विषयांची परिपूर्ण अशी तयारी आणि मार्गदर्शन करणारी सर्वोत्तम टीम तुम्हाला लाभणार आहे. अगदीच TCS IBPS पॅटर्ननुसार मार्गदर्शन आणि अनेक वर्षाच्या सेवेच्या अनुभवातून तुमचं या भरती प्रक्रियेमध्ये स्थान निश्चित करण्यात त्यांचं मार्गदर्शन मोलाचं असं ठरलेलं आहे. बाकी वैशिष्ट्य बॅचची स्क्रीनवरती आहेत. अगदी माफक दरामध्ये बॅच ही तुम्हाला उपलब्ध आहे. करायचंय काय, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करायचंय आणि संपूर्ण माहितीची पूर्तता करून घ्यायची. नक्कीच ही बॅच तुमचं स्वप्न साकार करण्यास खूप हेल्पफुल ठरेल, यात मात्र शंका नाही. चला, जाहिरात जी प्रसिद्ध झालेली आहे त्यामधली जी पदं बघूया, जाहिरात काय आहे, तिचं स्वरूप काय आहे ते बघूयात. जयवंत शिक्षण प्रसारक मंडळ पुणे भरती 2025, कार्यवाहक अधिकारी, चार्टर्ड इव्हेंट CA, प्रिस्टी सिस्टीम, कंपनी सचिव, रोस्टर लिपिक, पेट्रोल खाते लिपिक, PF लिपिक, ग्रॅज्युटी लिपिक, खाते वित्त लेख ऑडिट विभाग, लेखा सहाय्यक, जनरल लिपिक, लिपिक कम लेखक, शिपाई यासारखी खूप पदं आहेत वेगवेगळ्या कामाशी रिलेटेड असणारी. एकूण 77 पदांची ही भरती. नोकरीचं ठिकाण असणारे पुणे. ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता. प्रत्यक्षात अर्ज प्रक्रियेला सुरुवात झाली आहे 11 नोव्हेंबर 2025 आणि लास्ट डेट असणारे 20 नोव्हेंबर 2025. अर्ज करण्यासाठी पत्ता दिलेला आहे संस्थापक सचिव जयवंत शिक्षण प्रसारक मंडळ, कॉर्पोरेट कार्यालय, सावंत कॉर्नर, तिसरा मजला, कात्रज चौक, कात्रज, पुणे 4110 46 ही पूर्णतः त्या अर्ज करण्यासाठी आवश्यक असणारा पत्ता आहे. आता यामध्ये विविध पदांच्या ज्या काही रिक्त जागा आहेत त्यांची संख्या बघूयात. कार्यकारी अधिकारी एक पद आहे, चार्टर्ड अकाउंट CA 3 पद आहेत, सिस्टम प्रशासक 3 पद आहेत, कंपनी सचिव 3 पद आहेत, रोस्टर लिपिक 6, पेरोल अकाउंटंट म्हणजे लिपिक 7 पद आहेत, PF लिपिक 4 पद आहेत, ग्रॅज्युइटी लिपिक 4, बजेट अकाउंटंट 3 पद आहेत, वित्त लेखा ऑडिट विभाग लेखा सहाय्यक 14 पद आहेत, जनरल लिपिक याची 17 पद आहेत, लिपिक कम टंकलेखक 2 पद आहेत आणि शिपाई ही 10 पद आहेत. साधारणतः ही 77 पदांची ही असणारी भरती प्रक्रिया. यामध्ये जी अर्हता दिलेली आहे ती बघूयात की ज्यामध्ये तुम्हाला PDF स्वरूपात संपूर्ण माहिती दिली गेलेली आहे. यामध्ये दिसते आपल्याला एक्झिक्युटिव्ह ऑफिसर एक पद, पोस्ट ग्रॅज्युएट MSW आणि MBA यापैकी एक असणं अर्हता गरजेची आहे. Maximum sorry minimum 10 years experience आहे. चार्टर्ड अकाउंट हे पद आहे, CA 3 आहेत, CA असणं अपेक्षित आहे. सिस्टीम ॲडमिनिस्ट्रेटर डिप्लोमा आणि BE computer engineering असणं अपेक्षित आहे. मिनिमम 3 ते 5 वर्षाचा अनुभव. कंपनी सिक्युरिटी म्हणजे CS 3 पद आहेत. कंपनी सेक्रेटरी हे पद आणि ते त्याची क्वालिफिकेशन सुद्धा आहे, मिनिमम 2 वर्षाचा अनुभव. रोस्टर क्लर्क यासाठी 6 पद आहेत. Any graduate with computer and roster knowledge या गोष्टी महत्वाच्या आहेत. Minimum 5 years experience. Payroll accountant clerk यामध्ये वेगवेगळी अर्हता दिलेली आहे. 5 आणि 2 पद त्यामध्ये डिस्ट्रीब्यूट केलेली आहेत. BCom, MCom, Tally याचं नॉलेज असणं पाहिजे. एनी ग्रॅज्युएट विथ कॉम्प्युटर, त्यानंतर टॅक्सेशन नॉलेज असणं अपेक्षित आहे. 3 ते 5 वर्षाचा अनुभव. PF क्लर्कसाठी साधारणतः any graduate with computer and PF table knowledge याही गोष्टीची अर्हता अपेक्षित आहे. पुढं ग्रॅज्युएट क्लर्क याच्या gratuity clerk, any graduate with computer gratuity work knowledge. Budget account दिलं आहे, त्याचीही अर्हता BCom, MCom, Tally. Finance account याच्यासाठी 14 पदं आहेत, BCom, MCom, Tally. General clerk याचं 17 पदं आहेत. Any graduate with computer knowledge and typing असणं अपेक्षित आहे. मिनिमम 3 इयर्स एक्सपिरियन्स. आणि क्लर्क कम Typist 2 पद आहेत. Any graduate with computer knowledge and typing, minimum 3 years experience. आणि लास्ट पिऊनचे 10 पद आहेत, मिनिमम 10th pass.
ही सारी अर्हता आहे आणि आवश्यक एक्सपिरियन्स आहे, पोस्ट आहेत. प्रत्यक्षात ही जाहिरात पेपरला सुद्धा प्रसिद्ध झालेली आहे. 20 तारीख ही शेवटची तारीख आहे. जे कोणी पुण्यामध्ये एका मोठ्या संस्थेमध्ये काम करू इच्छित असतील त्यांच्यासाठी एक संधी आहे. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या स्वरूपाच्या अर्हता आहे. मिनिमम 10 पासून ते साधारणतः MCom असेल किंवा वेगवेगळ्या पोस्ट CA वगैरे यांच्यापर्यंतच्या पद तुम्हाला तिथं पाहायला मिळतील. त्यांच्यासाठी जागा आहेत. नक्कीच तुमचे कोणी मित्रमैत्रिणी असतील, नातलग असतील, त्यांच्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना या ठिकाणी काम करण्याची संधी उपलब्ध होईल. माहिती आवडली असेल तर लाईकच्या स्वरूपात जरूर प्रतिक्रिया द्या. आवडली असेल तर लाईक जरूर करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर रजा घेतोय तुमची. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण जाहिराती पाहून किंवा अपडेट घेऊन. तुर्तास good bye and take care.